कोण म्हणत सरकार ज्या पद्धतीने तयारी करत सरकार तयारी करताय चौदा दिवस झाले पंधरा दिवस झाले पाकिस्ताननी जेव्हा जे आमच्या सत्तावीस लोकांचा बळी घेतला त्या संदर्भातला प्रतिकार म्हणा बदला म्हणा काय हा आधी प्रश्न आहे दिल्ली दिल्लीमध्ये भीती गाठी सुरू आहेत लोकांच्या आपल्याला जपाननं पाठिंबा दिलाय पुतीन पाठिंबा दिलाय वगैरे सुरू आहेत चर्चा आता उद्या युद्ध सराव आहे जनतेचा युद्ध सराव मॉक ड्रिल आम्ही त्यालाही तयार आहोत युद्ध सराव अनेक देशांमध्ये दे होत असतो विशेषतः ज्या देशांना सातत्यानं युद्धाची भीती असते म्हणजे इस्रायल सारखा देश त्यांना सातत्यानं हा युद्ध सराव करावा लागतो जनतेला त्यात सहभागी करून घ्यावा लागतो कारण तिथे तीनशे पासष्ट दिवस वर्ष वर्ष युद्धाची परिस्थिती युक्रेन असेल भारतामध्ये जनता तेवढी अज्ञानी नाही एकोणीशे एकाहत्तर सालच बांगलादेशच्या युद्धाची परिस्थिती त्यावेळेला आम्ही पाहिली आहे तेव्हा तर दळणवळणा साधनही कमी होते भारत पाकिस्तानचं युद्ध झालं त्याच्यापेक्षाही मोठं युद्ध आपण लढलो ते म्हणजे करोनाचं युद्ध भारताची जनता ही मानसिकदृष्ट्या स्ट्रॉंग आहे मजबूत आहे या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही जनतेला ठेवले अनेक देशात आम्ही एखाद्या देशावर किंवा एखाद्या नागरिकावर किंवा सैन्य स्थळावर हल्ला झाल्यावर ताबडतोब चोवीस तासामध्ये बदला घेतला जातो आता आमचा युद्ध सराव होईल म्हणजे आम्हाला का बंदुका वगैरे देणार आहेत का गोंगे वाजणार आहेत ब्लॅकआउट होणार आहे बरोबर ना, ना। गोंगे वाजतील काळोख महत्वाच्या वास्तू झाकून ठेवल्या जातील वगैरे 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 आम्ही एकोणीसशे एकाहत्तर साली हे पाहिलंय सगळं याची माहिती लोकांना दिली जाऊ शकते व्हिडिओ माध्यमातून पण जशा थाळ्या वाजवल्या टाळ्या वाजवल्या तसं आता युद्ध सरावात अजून काय दिवस आता आमच्या सैन्याचा युद्ध सराव सुरू आहे सैन्य हे कायम सज्ज असलं पाहिजे ते आहेच भारतीय सैन्य कायम सज्ज आहे आता आमचा प्रश्न आहे संरक्षण मंत्री देशाचे प्रधानमंत्री आणि तिन्ही सेना दलाच्या प्रमुख असलेला राष्ट्रपती त्यांना हे माहिती आहे की नाही हेच मला माहित नाही राष्ट्रपती या तिन्ही सेना दलाचे प्रमुख आहेत पंतप्रधान नाही राष्ट्रपती प्रमुख आहेत देश युद्ध करतो आहे हे चिनी सेना दलाच्या प्रमुखांना माहीत आहे की नाही याच्याविषयी माझ्याकडे माहिती नाही आमचं प्रधानमंत्र्यांना आव्हान आहे की तुम्ही ताबडतो भारत पाकिस्तान हा जो तणाव आहे आणि त्याचा फटका भारताला भविष्यात बसण्याची शक्यता आहे तो म्हणजे आर्थिक दृष्टी पण देश आणि जनता राष्ट्राच्या सुरक्षेसाठी आणि अभिमानासाठी कोणत्याही परिस्थितीशी सामना करायला तयार आहे की तुम्ही आहात म्हणून आम्ही सामना करणार नाही या देश आहे एक व्यक्ती नेतृत्व करताय एक पक्ष नेतृत्व करते म्हणून नाही हा देश सदैव लढायला सज्ज आम्ही सज्ज आहोत तुम्ही मॉकड्रिल घेत राहा पण दाखवा तुम्ही काय करता तिथे पाकिस्तानचं विशेष अधिवेशन भरलंय संसदेचे आमची तर पहिल्या दिवसापासून मागणी काश्मीरच्या प्रश्नावर सध्या त्या परिस्थितीवरती दोन दिवसाचं विशेष अधिवेशन तुम्ही घ्यायला पाहिजे आणि सगळ्यांशी मनमोकळेपणाने चर्चा केली पाहिजे सर्वपक्षीय बैठकीत जे होत तसं नाही आम्हाला उणी धुणी काढायची नाही आम्ही तुमच्या बरोबर आहोत म्हणजे सरकार बरोबर आहोत आम्ही देशाबरोबर आहोत आम्ही पक्षाबरोबर नाही एखाद्या अध्यक्ष आमचा आहे तुमचा जेवढा तो आहे म्हणताय तेवढा तो आमचाही आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार करताना एकदा काय त्या आरपार होऊन जाऊ द्या ना किती दिवस तुम्ही अशी टांगती तलवार ठेवणार आहात आणि पुढली जी परिस्थिती निर्माण होईल त्यासाठी तुम्ही आतापासून आहोत आम्ही देशाबरोबर आहोत आम्ही पक्षाबरोबर नाही एखाद्या अध्यक्ष आमचा आहे तुमचा जेवढा आहे म्हणताय तेवढा तो आमचाही आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करताना एकदा तुम्ही त्याची चांगली तलवार ठेवणार आहात आणि परिस्थिती निर्माण होईल त्यासाठी तुम्ही आतापासून या देशातल्या सर्व पक्षांना विश्वासात घेऊन काम केलं पाहिजे युद्ध करणं सोपं असतं पण युद्धानंतर जी परिस्थिती निर्माण होते एखाद्या देशामध्ये युक्रेनमध्ये झालेली जी अफगाणिस्तान झालेली आहे जी मध्ये आहे युद्धानंतर अनेक अडचणींना देशाला तोंड द्यावं लागतं त्याच्या तयारीसाठी तुम्ही देशातल्या समस्त राजकीय पक्ष विरोधी पक्षांना बरोबर घेऊन काम करणं गरजेचं आहे पण हे सगळं करण्याआधी देशाचे गृहमंत्री अमित शहा जे अपयशी गृहमंत्री आहेत त्यांना पुढली परिस्थिती सांभाळता ना ना। येणार नाही मी परत सांगतो त्यांना पदावरून आठवायला माझ्याकडे त्या बैठकीची पूर्ण माहिती आहे पण मी आता जर तुम्हाला काही सांगितलं तर हे जे गांभीर्याने मी तुम्हाला जे आता बोललो आहे युद्धाविषयी त्याच्यावर पाणी पडेल मी एक दोन दिवसात त्या बैठकीविषयी आणि महाराष्ट्राचे काय म्हणतात ते तुमचे अस्वस्थ आणि अशांत उपमुख्यमंत्री यांच्याविषयी काय निर्णय झालेला आहे हे पण मी तुम्हाला सांगितलं